नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Hindi big boss O T टीचा तिसरा सीझन सध्या प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन करत आहे. या शोच्या फिनालेला फक्त चार दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत प्रेक्षकांचे मनोरंजन चालू ठेवण्यासाठी निर्मात्यांनी बिग बॉस मराठीचा पाचवा big boss Marathi पाच सीझन आणला आहे. काल रात्री रविवार अठ्ठावीस जुलै रोजी big boss Marathi पाच कलर्स मराठी वाहिनीवर सुरू झाला. यावेळी हा शो महेश मांजरेकर यांच्याऐवजी बॉलिवूड अभिनेता ritesh Deshmukh होस्ट करत आहे. या शोच्या प्रीमियरचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. गेल्या काही दिवसांपासून यंदा बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धक म्हणून कोण जाणार याबाबत उत्सुकता होती. आता काल पार पडलेल्या ग्रँड प्रीमियर सोहळ्यात याचा उलगडा झाला आहे. जाणून घ्या यावेळी बिग बॉस मराठीच्या घरात सामील झालेल्या सोळा स्पर्धकांची नावे. वर्षा उसगावकर ऐंशी आणि नव्वदच्या दशकात आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकणारी मराठी अभिनेत्री. Konkan hearted girl, Marathi influencer. Nikhil Damle, T V अभिनेता. पंढरीनाथ कांबळे, मराठी विनोदी अभिनेता. योगिता चव्हाण, टी व्ही अभिनेत्री. जान्हवी किल्लेकर, टी व्ही चित्रपट अभिनेत्री. अभिजित सावंत, गायक आणि इंडियन आयडॉल सीझन एकचा विजेता. घनश्याम दरोडे, राजकारणाची जाण असलेला छोटा पुढारी. इरिना रुडाकोवा, मॉडेल आणि अभिनेत्री. निकी तांबोळी, अभिनेत्री आणि बिग बॉस चौदाची उपविजेती. अरबाज पटेल, इन्फ्लुएन्सर आणि स्प्लिट्सविला एक्स फायचा माजी स्पर्धक. वैभव चव्हाण, टी व्ही अभिनेता. आर्या जाधव, प्रसिद्ध रॅपर. धनंजय पवार, इन्फ्लुएन्सर. पुरुषोत्तम दादा पाटील, प्रसिद्ध गायक आणि कवी. सूरज चव्हाण, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील प्रसिद्ध व्लॉगर. दरम्यान बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या दुसऱ्या एपिसोडचा पहिला प्रोमो आऊट झाला आहे. प्रोमोमध्ये पहिल्याच दिवशी घरात पाणी येत नसल्याने सदस्यांची अडचण झालेली पाहायला मिळत आहे. big boss Marathi शो रोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठी वाहिनीवर प्रक्षेपित होणार आहे. Bureau report, seven star news, Vita.